हॅलो विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? तर आजचा आपला व्हिडिओ असणार आहे N M M S परीक्षा दोन हजार पंचवीस याच्यावरती आजचा आपला व्हिडिओ आहे की ऑनलाईन आवेदनचे जे ऑनलाईन आवेदन पत्र भरायची मुदतवाढ झाली आहे का, याच्यावरती आजचा आपला हा व्हिडिओ होणार आहे. म्हणजेच की तुमचं अप्लिकेशन फॉर्म साठी तुम्हाला अजून टाइम वाढवला आहे का, ह्याच्यावरती आजचा आपला व्हिडिओ होणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा, तुम्हाला नक्की यातून माहिती मिळणार आहे आणि थोडी हेल्प मिळणार आहे की डेट काय असणार आहे, मुदतवाढ झाल्यानंतर डेट कशा त्यांनी केलेल्या आहेत पुढे डेट्स सिलेक्ट, तर त्याच्यावरती आजचा आपला हा व्हिडिओ होणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा. त्याआधी आपण बघणार आहे N M M S ची आपल्या अकॅडमीमध्ये नवीन बॅच स्टार्ट झालेली आहे, जी आता हजार रुपयामध्ये फक्त तुम्हाला मिळून जाणार आहे. तीन हजारची बॅच तुम्हाला हजार रुपयामध्ये मिळून जाणार आहे. आणि ह्या बॅचचे वैशिष्ट्य असे आहेत मित्रांनो की हे तुमच्या शाळेच्या वेळेनुसार लेक्चर्स होणार आहे, जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण होणार आहे, तसेच टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मोफत मिळणार आहे आणि व्हिडिओ डाउनलोडची सुविधा सुद्धा असणार आहे. ज्याच्याने काय होणार आहे, तुम्ही कुठेही जरी असले तरी तुम्ही ते व्हिडिओज कधीही बघू शकतात. तसेच डिजिटल बोर्डवरती लाईव्ह लेक्चर्स होणार आहे. अशा प्रकारच्या बोर्डवरती लाईव्ह लेक्चर्स होणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला असे एक्झाम्पल्स दिले जातील, ते तुम्हाला लक्षात ठेवायला जास्त हेल्पफुल राहील. आणि लेक्चर्स अनलिमिटेड वेळा तुम्ही बघू शकणार आहे, ज्याच्याने काय होणार आहे की तुमचं कुठलं लेक्चर अटेंड करायचं राहिलं किंवा तुम्हाला कुठला टॉपिक नाही कळाला तर ते तुम्ही अनलिमिटेड वेळा बघू शकतात, त्याला डाउनलोड सुद्धा करू शकतात आणि अगदी कधीही तुम्ही तुमच्या वेळेनुसार बघू शकतात. तर एवढे सगळे फायदे जर तुम्हाला हजार रुपयामध्ये मिळून जात असले तर आणखीन काय हवंय मित्रांनो? लवकरात लवकर बॅच जॉईन करा आणि पुढच्या जर तुम्ही एक्झाम द्यायचा विचार करत असाल पुढच्या ह्याच्याने तर तुम्ही हे बॅच आता सुद्धा जॉईन करून घेऊ शकतात. पूर्ण एक वर्षासाठी ही बॅच तुम्हाला मिळून जाणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ ह्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, तुमचं ऍडमिशन बुक करू शकता. तसंच तुम्हाला अधिक माहिती हवी असल्यास तुम्ही या नंबरवरती व्हॉट्सअप सुद्धा करू शकतात. तर आपण वळूया आपल्या व्हिडिओकडे की आवेदन पत्र भरायची मुदतवाढ झालेली आहे का तुमच्या N M M S exam साठी इयत्ता आठवी करिता, तर ते आपण बघून घेऊया. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, इथं आपण सर्च केलं आहे की मुदतवाढ झालेली आहे का, N M M S exam application date extend in Maharashtra, हे आपण गुगलवरती सर्च केलंय आणि त्यात आपल्याला कळालंय की yes, the N M M S exam application deadline in Maharashtra has been extended. म्हणजेच की यस, तुमची महाराष्ट्रामध्ये जी अप्लिकेशन फॉर्मची जी डेडलाईन आहे ती वाढवल्या गेलेली आहे. The original deadline was October eleven two thousand twenty five, but the date without late fees now October twenty one two thousand twenty five. म्हणजे without late fees October twenty one two thousand twenty five आहे तुमची date, and the deadline with late fees thirty October two thousand twenty five. अशा तुमच्या डेडलाईन्स वाढवल्या गेलेल्या आहेत अप्लिकेशन फॉर्म भरायच्या. तर जरी कुणाचं अजूनही राहिलं असेल तर तुम्ही अप्लिकेशन फॉर्म भरू शकतात. आणि हे इथं दिलेलं आहे without late fees October twenty one आणि with late fees October thirty two thousand twenty five. तर असं डेट्स तुमच्या वाढवल्या गेल्या आहेत. तर तुम्हाला ह्या व्हिडिओतून नक्की तुम्हाला माहिती मिळा मिळाली असेल अप्लिकेशन फॉर्मची डेट वाढवली आहे की नाही हे तुम्ही स्वतः सुद्धा बघू शकतात. पण काही काही विद्यार्थ्यांना नाही जमत एवढं बघायला, म्हणून आपण हा व्हिडिओ केलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडला असेल तर लाईक करा आणि अजून काही विद्यार्थी असतात ज्यांना नाही कळत तर तुम्ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा प्रयत्न करा, ज्याच्याने त्या विद्यार्थ्यांना सुद्धा हेल्प मिळेल. आणि अजून कोणाला बॅच जॉईन करायची असेल तर आपल्याकडे ऑफर अजूनही चालू आहेत. हजार रुपयामध्ये तुम्हाला पूर्ण एक वर्षासाठी बॅच मिळून जाणार आहे. बॅचेसचे वैशिष्ट्य तुम्हाला माहितीच आहे, खूप छान वैशिष्ट्य आहेत आणि एवढे सर्व बेनिफिट्स तुम्हाला फक्त हजार रुपयात मिळत आहे. तर तुम्ही लवकरात लवकर बॅच जॉईन करायलाच हवी मित्रांनो. तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात, अधिक माहिती सुद्धा विचारू शकतात. आणि असा आजचा आपला हा व्हिडिओ होता. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि double O academy school exam या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.